मालवण सागरी मार्गावरील हिंदळे मिठभाऊ पुलानजीक मंगेश मयेकर यांच्या घरासमोर रस्त्याला मोठे भगदाड पडले असून साईडपट्टी खचली आहे. या ठिकाणी रस्ता अरुंद असल्याने आणि साईडपट्टीचाही अभाव असल्यामुळे वाहनचालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. अवजड वाहनांचीही वाहतूक होत असल्याने अपघाताचा धोका अधिक वाढला आहे. सध्या या ठिकाणी एकावेळी दोन वाहने जाऊ शकत नाहीत. पावसामुळे रस्त्याची अवस्था अधिकच खराब झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोणतीही जीवितहानी होण्याआधी प्रशासनाने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी हिंदळे गावचे सरपंच मकरंद शिंदे यांनी केली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या मार्गावर वाहतुकीचा भार अधिक असतो, त्यामुळे त्याआधी संरक्षण कठडा बांधणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी हिंदळे सरपंच मकरंद शिंदे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे देवगड मालवण आणि म्हणजे तो सागरी महामार्गातच येतो, परंतु हे ब्रिज झालं त्यापासून हा रस्ताची वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीत मंगेश मयेकर यांच्या घरासमोर जी जागा आहे त्या ठिकाणी रस्ता भरपूरच अरुंद आहे. हा अरुंद रस्ता भरपूर वेळा आम्ही मागणी केली आहे, ग्रामपंचायतीने मागणी केली आहे की आम्हाला तिथे संरक्षक कठडा बांधून द्या, परंतु अजूनही तशी काही योजना किंवा निधी शासनाकडून उपलब्ध झालेला नाही. आत्ता पण बांधकामवाले बघून गेले, परंतु अजूनही काही त्याच्यावर ठोस निर्णय होत नाही आहे. त्या रस्त्याला भेगा पण गेलेल्या आहेत, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. तरी आजच्या या बातमीच्या माध्यमातून माझी सरपंच म्हणून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ही जर संरक्षण कठडा झाला नाही तर तो रस्ता कोसळणार आहे. गणपतीचा सीझन येतोय, रहदारी वाढणार आहे. आताच शे पाचशे वाहनं दिवसाला धावत आहेत आणि सीझन सुरू झाल्यावरती हजारोच्या पटीत जातात, म्हणजे दिवसाला, म्हणजे किती धोका आपण पत्करतोय हे शासनाने पण बघितलं पाहिजे. तर आम्ही माझी ही नम्र विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर याच्यावर ठोस कारवाई व्हावी. धन्यवाद.
तर माझं नाव मंगेश सुधाकर मयेकर, हिंदळे गावचा मी रहिवासी आहे. आणि हा जो आता सरपंचाने तुमच्याकडे विषय मांडला की हा जो मुख्य सागरी महामार्ग आहे हिंदळेच्या दिशेने जो जातो आचरा देवगड रस्ता, हा रस्ता अस्तित्वात येण्यापूर्वी इकडे पहिली खाडी होती आणि पूर्वी जी वाहतूक होत होती माणसांची ये जा जी होती ती होडीने होत होती. परंतु हा जेव्हा रस्ता अस्तित्वात आला तेव्हा आमची जमीन शासनाने संपादित केली. आम्हाला कोणत्या प्रकारचा नोटीस नाही, आम्ही एक खोत म्हणून एक आमच्याकडे मालकच आहेत ह्या जमिनीतले, तर आम्हाला कोणत्या प्रकारचं नोटीस वगैरे न देता हे जरा ब्रिज झालं आणि त्यात जोड रस्ता आमच्या जमिनीतनं घेतला. आज त्याचा अद्याप आम्हाला एक रुपया मोबदलाही मिळाला नाही आहे. आणि विकासाच्या नावाखाली आम्हा शेतकऱ्यांना भकास करून सोडलं आहे की हे ब्रिज झालं, विकास झाला, ठीक आहे, चांगलं आहे. जमिनीचे पैसे नाही मिळाले, ठीक आहे, ते पण चांगलं आहे. पण जेव्हा ब्रिज झाला त्याच्या ब्रिज खालची जी माती आहे ना ती न काढता, जेव्हा तो भराव घातलेला होता नदीला तो न काढता तसाच फक्त जेसीबीने फोडून टाकला. त्यामुळे काय आलं की आमच्या उर्वरित जमिनीमध्ये खारं पाणी भरलं आणि ती जमीन आमची चांगली सुपीक जमीन, बारा महिन्याची शेतीची जमीन ही फुकट गेली आणि ते आमचं नुकसान झालं तर झालं. आत्ता असं झालं की ह्या रस्त्याला एवढी वर्दळ असते की अवजड वाहनं वाह या ठिकाणी वाहतूक करत असतात. सरपंचाने आता सांगितल्याप्रमाणे पाचशे नव्हे तर मी म्हणतो हजार एक गाडी दिवसाला ये जा करते आणि त्यात अवजड वाहनं असतात, चिरे भरलेली वाहनं असतात किंवा वाळू भरलेली, खडी भरलेली अवजड वाहनं असतात. त्याचबरोबर लक्झरी आपल्या गाडा गावातनं जातात. आणि आता काय झालं की त्या रस्ता कोसळतोय. गेली वीस वर्ष मी स्वतः आम्ही त्यावेळी एक पक्षाचं काम करत असताना त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो. त्यावेळेला तुम्हाला सांगतो की राजाराम रामे राणे सभापती होते, त्यानंतर प्रियंका साळसकर मॅडम सभापती होत्या. यांच्या माध्यमातून वारंवार पी डब्ल्यू डीकडे आम्ही जात होतो, त्यांचा पाठपुरावा करत होतो, परंतु अद्याप आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही. त्यानंतर बाप्पा फाटक जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती झाले, त्यांच्याही माध्यमातून आम्ही सातत्याने पाठपुरावा केला की काहीतरी होईल, काहीतरी रस्त्याची डागडुजी होईल, काहीतरी इथे होईल, की रस्त्यातनं अपघात होतात ते होतातच, परंतु खाली आम्ही राहत असल्यामुळे आमच्या जीविताला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. आमची वाहनं खाली असतात. यापूर्वी आमच्याच गावातले दोन मोटरसायकल स्वार माझ्या अंगणात येऊन पडले वरनं, त्यांची अक्षरशः गंभीर अवस्था झाली, त्यांना तसंच उचलून मुंबईपर्यंत घेऊन जावं लागलं आणि त्यांना बरेच ऑपरेशन वगैरे लाखो रुपयाचा खर्च आला. आणि हे ठम्म जे सरकार आहे आजपर्यंत जे चालत आलं आहे की एवढं का दुर्लक्ष करतं मला काय माहिती नाही, की कोणतरी ते मरणार, इथे जीवितहानी कोणाची होणार आणि मगच त्यांना जाग येणार की काय, कायम जसं आजपर्यंत होतंय तसं तसं होणार की काय, अशी परिस्थिती निर्माण आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला विनंती करतोय हे सरपंचांच्या समोर की कृपया वाहनांचा होणारे अपघात टाळाच, पण त्याबरोबर आमच्या ज्या जीविताला आज धोका निर्माण झाला आहे त्यासाठी शासनाने त्वरित काहीतरी उपाययोजना, आता ते संरक्षक भिंत होईल तेव्हा होईल, पण आत्ता तिथे अशी अवस्था झाली तुम्ही पाहिलात की रस्त्याला भेग गेलेली आहे, त्याच्यामुळे ती कधीही कोसळू शकतो. पावसाचा सीझन आहे, अवजड वाहने वाहत आहेत तिथे, त्याच्यामुळे गणपतीच्या सीझनपुरती मी पूर्वी तरी त्याची इथे डागडुजी होणं फार महत्त्वाचं आहे आणि जीव वाचवणंही फार महत्त्वाचं आहे असं मला वाटते. धन्यवाद.